मला काही झालेलं नाही. हा, मला काही झालेलं नाही. वा वा, आता माझ्या देवाची मी मनापासून पूजा करतो.
चला ग चला ग पोरीनो बायानो, चला लवकर पावलं उचला.
ए
गेले वाटतं. मला केवढ्याने वरडलास तू? माझ्या पाच सवाशिनी पाच दिशेला पळाला ना. आता जा राजाला बोलीव, म्हणावं नवऱ्या मुलाची आत्या आली.
आत्तीच्या आत्ता बोलवतो.
हम्म हम्म
आत्याबाई, आत्याबाई, बाहेर बायका आल्यात.
आले आले.
ए बाई कोणाला म्हणतो रे? मी काय बाई आहे बाई?
मग
माझं अजून लगीन तरी झालंय का? गळ्यात मंगळसूत्र तरी दिसतंय का?
नाही.
मग कसं बोलतो तू? तू कोण आहेस रे? घरगडीच वाटतं इथला.
घरगडी.
काय लोकांना अभिमान वाटतो काय काय सांगायला.
ए बाई, मी या राज्याचा प्रधान आहे.
हम्म आ परदान लई चिकन आहेस रे तू.
हम्म,
गालाला खळी पडते तुझ्या खळी.
हळू खड्डा पडल.
आ आ आती
तू पण लय चिकनी आहेस ग.
प्रधानजी
आती है तर आती आते बाई, चला आमचं माझं हलकं करा.
द्या की.
हम्म असं नाही असं नाही. हम्म आधी नाव घ्या. हम्म का
नाव कसं घेणार? माझं लग्न कुठे झालंय अजून?
हा तुमचं लगीन नाही झालं?
नाही.
धर रवी ताडा. तुमचं लगीन नाही झालं? माझं पण नाही झालं. असं म्हणतात ना, पुरुषानं पुरुषाला भेटावं नमस्कार करून, आणि बाईनं बाईला भेटावं असं मिठीत घेऊन.
अहो आज चलताय ना?
<laughs> जाऊया ना.
तुम्हाला राजकुवरची ओटी भरायची आहे ना?
हा वटी मारायची आहे, पण तुम्हाला विचारायचं राहूनच गेलं.
काय?
मला सांगा, आमची वरात जर दारापर्यंत आली ना तर याला असं वरडायला सांगू नका.